आई शपथ, विश्वास बसणार नाही. आम्हाला भेटतो आमच्या आयुष्यातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि भेटतो तो व्हायरल झालेला धूम. तो कसा भेटतो तुम्हाला दाखवतो, चला. मस्त बसलेला असताना आम्ही नऊ मित्र ठरवतो कॅम्पिंगला जाण्याचं आणि मस्त आम्ही आमच्या जवळच कॅम्पिंगला जातो धरणापाशी. चिकन शिजवायला घेतो पहिलं आणि नंतर मॅरिनेट केलेलं चिकन जे बार्बिक्यूला लावतो आणि पहिलंच प्रोडक्ट परत एकदा नाचतो. प्रोडक्ट फेल गेलं म्हणून काय झालं, कमबॅक होणार. मग चर्चा करून परत
हेलो गाइस, kirish का गाना सुनो क्या?
मग धूमला आम्ही सोडतो साईडला, परत एकदा नाचतो धूमला घेऊन धंदाडंग धंदाडंग धंदाडंग. मग आम्ही परत एकदा मस्त चिकन लावलेलं असतं ते बघतो आणि मस्त ते खातो आणि व्हेजवाल्यांचं पनीर शिजायला लावतो आणि नंतर हे मासे अर हॉटेल फेल हो. नंतर भरदे झोली सुरू होतं आमचं आणि त्यानंतर परत एकदा नाचायला सुरुवात करतो आणि आमच्या प्रॉब्लेमचे सगळे सोल्युशन आम्हाला इथेच भेटतात.